नमस्कार कृषी बांधवांनो आणि भगिनींनो, मी Santosh Lahane, Santosh Lahane official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये महाराष्ट्रातील तमाम सर्व बंधू आणि भगिनींचं मी स्वागत करतो. बघा, आपल्याकडे PDF स्वरूपामध्ये ही कृषी विभागातील रिक्त पदांची माहिती मिळालेली आहे. त्याच्यामध्ये ग्रुप ए ते ग्रुप डी पर्यंतची सर्व पदे समाविष्ट करण्यात आलेली आहेत. तुम्ही इथं पाहू शकता, तब्बल 9133 टोटल पदे ही रिक्त पदे आहेत. आता अनेकांना प्रश्न पडला असेल, सर ही विद्यापीठाची बी पदे यामध्ये समाविष्ट आहेत का? तर नाही, कारण फक्त महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या रिक्त पदांचा हा संपूर्ण आकृतीबंध आहे. आणि तो कधीपर्यंत आहे तर तुम्ही इथं पाहू शकता, दिनांक 31/12/2024 पर्यंतचा स्थित अहवाल, म्हणजेच 2024च्या 31 तारखेपर्यंतचा हा रिक्त पदांचा एकूण आकृतीबंध आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कृषी विभागामध्ये पदे रिक्त आहेत, त्यामुळे खूप आनंदाची बातमी आपल्यासाठी आहे. आपण या अगोदर स्पष्ट केलं होतं की 2132 पदांची कृषी सेवकची जाहिरात येईल आणि ते कुठंतरी खरं होताना दिसतंय. कारण फक्त बोलणं आणि त्याचा पुरावा देणं यामध्ये जमीन आसमानचा फरक असतोय. मी असेल, मनीष मानकर सर असतील, आम्ही सतत यासाठी प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपल्यासाठी खूप मोठी संधी म्हणायला हरकत नाही. अभ्यास चालू ठेवा. जर काही अडचण आली तर ऑफिसर्स व्हिजन या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही मॅसेज करू शकता, तुमच्या अडचणी मांडू शकता. तर आपण बघू कोणकोणते पद आहेत त्यामध्ये. बघा, संचालक पद आहे, कृषी सहसंचालक हे क्लास 1चे संपूर्ण पद आहेत, गट पर्यंतचे हे संपूर्णच. त्याच्यानंतर हे बघा, हे गट बचे पद आहेत. त्याच्यानंतर हे ग्रुप सीचे आहेत आणि हे शेवटी ग्रुप डीचे आहेत. म्हणजे अक्षरशः शिपायापर्यंतचे पद आहेत, लक्षात ठेवा. शिपाई असेल, स्वच्छता क्लीनर असेल, माळी असेल. आता परभणीच्या विद्यार्थ्यांनी एक दोन वेळेस आम्हाला अशी मागणी केली की सर, तुम्ही माळी या पदासाठी पाठपुरावा करा. पण सगळ्यांनाच माहीत असो, विद्यापीठामध्ये माळी हे पद जे आता प्रकल्पग्रस्त जाहिरात आलेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा समाविष्ट आहे. आणि इथं पण तुम्ही पाहू शकता, हो का, रोपमाळ मदतनीस. परंतु जनरल जी जाहिरात येणार आहे त्याच्यामध्ये ते पद नसेल कदाचित, हे पण तितकंच खरं आहे. तर आपल्यासाठी सुवर्णसंधी म्हणायला हरकत नाही. याची सविस्तर PDF ही आपल्या ऑफिसर्स व्हिजन या टेलिग्राम चॅनलवरती टाकण्यात येईल. अभ्यास करत राहा, ही वेळ परत परत नाही आपल्यासाठी. आणि आपल्या कृषी बांधवांना सगळ्यात म्हणजे कोणतेही पद असो त्याचं काही देणं घेणं नाही, पण कृषी सहाय्यक हे पद पाहिलं की आपल्या जीवा जीव आल्यासारखं वाटतो. त्याची तब्बल 1693 पदे रिक्त आहेत, म्हणजेच 15% पदे ते आत्तासुद्धा त्याची रिक्त आहेत. तर 100% जागा ह्या निघणार आहेत. अभ्यास चालू ठेवा आणि आपल्या Santosh Lahane ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून प्रत्येक नोकरीबद्दलची अपडेट हे मिळू शकतं. धन्यवाद.